आणि सांगली माझ्या जिल्ह्यामध्ये इस्लामपूर गाव, या गावामध्ये नांदतो माझा शंभू आपा देव, माझा बुवा पण देवा. या देवायाच्या संगतीला आहे मायवाच स्थान. या देवायाच्या कृपेने गाव झालं या पावन, गाव झालं या पावन. चला चला जाऊ शरण, वंदू देवाची चरण, वंदू देवाची चरण म्हणू चला सुंबरान, म्हणू चला सुंबरान. सुंबरानु मांडल या मैदानाच्या जाग्याला, अडगा मारी कुणाला पंढरीच्या देवाला. या कामेरी या गावाला, या गावावरील बाजूला उमरत्या या टेकाला गोचरलिंग प्रधान. कांबळ्याचं निशाण का भंडाऱ्याचं भूषण, देवा घेतलं दर्शन उभा राहिल्या जाग्याला. हाळी मारी कुणाला या शंभू माझ्या अप्पाला, बुवा पण देवाला देवाचरण वंदून.
जातो माझ्या वाटला या गाण्याला ववी सुटल्या जाग्याला लावल्या
तात्या जरा फोन जरा फोन येऊ का
चोर नगराला नगराला बालापूर नगराला नगराला.
अय जरा फोन जरा म्हणा, फोन येऊ का फोन जरा जरा व्हिडिओ करायचा, व्हिडिओ व्हिडिओ करा जरा, फोन येऊ का आलाय.
धर्माच्या गाण्याला वळी सुटल्या जाग्याला चिचणीश्वर नगराला या मायवानं रामाच्या रातीला त्या ठिकाणाला
स्वतः रामाच्या रातीला असणारे मायवा तांब्याच्या तगडावर स्वतः मात्र स्वतः जमा खर्चाचा मजकूर लागली होती मायवा ल्याला मात्र त्या टाइमाला.
याच देवावाड्याला कुठला दगड वापरला आणि स्वतः मात्र असणारा पंचाळाचं बाळ सुतार गौंडे ह्याच देवा जी काय देवा खर्च जमा झालेला तो सर्व त्या त्या लोकुट्या तांब्याच्या दगडावरती या मायवानं लिहिला त्या जाग्याला.
आणि आणि असणाऱ्या रामाच्या रातीला त्या चिंचेश्वर नगराला स्वतः मायवा झोपी गेली होती. तिने सांज वेळेला रामाची रात्र आता करमून निघाली होती त्या टाइमाला.
एवढ्या देवा या वेळात
एवढ्या देवा टाइमात
चिंचणेश्वर या नगराला वानरीच्या वाड्याला.
नगराला
मायवाच्या जवळ. तेव्हा स्वतः मात्र त्या ठिकाणाला मायवा जशी झोपी गेले, झोपी गेलेल्या जाग्याला हिराबाई वाणीच्या वाड्याला त्या वेळेला
आणि रामाची रात्र करून गेले चवळच्या पाऱ्याला कोंबड्याच्या भांगला. स्वतः मात्र हिराबाई वालेलीचा नेम त्या टाइमाला
हाती देवा किरसुळी घेऊन झाडीत लुटीत पाडोपाड्या रातीला कोंबड्याच्या भांगेला त्या ठिकाणाला
निघून आले होते बाहेरल्या बाजूला त्या पंचाळ झोप्याला मायवाच्या जवळल्या बाजूला. आणि असणाऱ्या मायवाला लागल्या स्वतः मात्र हिराबाई वालीनं काय बोलायला त्या टाइमाला आला लागली वा सांगावं याला लागली वा, उठा उठा लवकर वा, उठाया उठा लवकर वा.
बोलाया. माझा देवा
वाडा किवा वाडाया बाई सोडावा,
एवढं
देवा ऐकून वा माझी मायवा.
आकाया बोला
लागली वा सांगावं याला लागली वा, हिराबाई वाली लावा, हिराबाई वाली लावा.
हिराबाई. तेव्हा जशी हिराबाई मावशी हे स्वतः मात्र मायवाच्या जवळ आली त्या ठिकाणाला
आणि आणि मायवाला लागल्या हिराबाई वालीनं बोलायला, उठा उठा लवकर आल्या आल्या देवा वाटण परत माघारी जावावं. स्वतः मात्र हिराबाई वालीने लागल्या मायवाला बोलायला त्या टाइमाला.
आणि म्हणले मावशी जरा थांब, त्या वेळेला रात्री झोपायला उशीर झाला, जरा उशिरा उठतो त्या ठिकाणाला.
आणि स्वतः मात्र मायवाचं एवढं ऐकलं तेव्हा त्या टाइमाला
मावशी लागल्या सांगायला, बाय म्हणजे आता तुला सांगितल्याप्रमाणे माझा वाडा सोडून जा त्या ठिकाणाला.
एवढं ऐकलं मायवाने, मायवा लागल्या हिराबाई वालीला बोलायला, असणाऱ्या तुझ्या वाड्यातील स्वतः मात्र उंदर मात्र पहिली बाहेर काढ मात्र त्या टाइमाला.
असं देवा म्हणल्याबरोबर त्या ठिकाणाला कोडं पडलं जीवाला. हिराबाई मावशी लागल्या सांगायला, बाय म्हणली ते माझ्या बरोबर राहते त्या ठिकाणाला.
आणि स्वतः मात्र त्या वेळेला एवढं जसं ऐकलं त्या मायवानं आणि दादा त्या पूर्वीच्या काळाला.
आणि देवा त्या वेळेला लागली होती. स्वतः मात्र हिराबाई मावशीला स्वतः ही मायवा बोलायला त्या ठिकाणी
हे बोलायला वेळ बघायला गेल्या, हे सांगायला वेळ बघायला गेल्या.
अय्यो.